तर भावांनो राम राम. आपण आलेलो आहोत हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात सगळ्यात टॉपचा बैल दाखवणार होतो आपण आज. तर चला दाखवतो तुम्हाला. हे पहा. ओ मामा कुठून? मामा नाही, ह्याच घ्यायची एक जणाची जर्सी भारी दिसतो ह्यो. कोणत्या गावचा आहे जलसा ह्यो?
मामा बोला ना तर.
तीन तरवणी. दाताला
बघा दात
आता दात बघायला लागतील.
काय बोला हा शंभू
किती सांगायला किती?
अ शंभू
1,05,000.
द्यायचा
कामाला सगळं चालू असेल आता.
म्हणजे आता कामाला काय एवढा
काय बट्टा वगैरे?
काय बघू घ्या, काय बटा असला आपला वापस.
1 लाख किती म्हणले ते? 1,05,000 किंमत सांगितली. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
98 अरे 96 04 99 13 24
96 04 99 13 24 या नंबरवर कॉल करून हे पहा.
24.
अति सगळ्यात दांडगा बैल आहे. हिरापूर बैल बाजारामध्ये फर्स्ट टाइम असा आलेला बैल आहे. कामाची त्याची फुल गॅरंटी आहे. टायरला चाललेला आहे का मामा?
हा, गाडी चालले.
गाडीला चाललेला आहे.
4.5 5 वाजून चालले.
5 टन गाडी आणलेली आहे. आणि आवडल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करून यांच्या संग सौदा पण करू शकता. हे पहा. आओ बाबा टप्पू बैल आहे ना.
ते पोरं कुठे पोरं इकडे का मानलंय कोस?
ते गाडी लाव.
नाही नाही, बायाला सुद्धा मारीत नाही ते.
बाहेर सकत नाही ती.
कोणालाच नाही.
जोडी नाही.